नमस्कार. मराठीत बोलेल, चालेल ना? उपस्थित सर्व मान्यवर, प्रियदर्शिनी स्कूलचे सर्व ट्रस्टीज, सर्व ऑर्गनायझर्स, सगळे स्टुडंट्स, त्यांचे पालक, सगळ्यांना माझा नमस्कार. खूप बरं वाटतं आहे आज इथे या फंक्शनला येऊन, कारण मला आठवतं आहे कॉलेज किंवा शाळांमधले हे जे ॲन्युअल डेज असतात तिथे अनेक कलाकारांचा पाया घातला जातो. तिथे अनेक कलाकार समोर येतात, स्टेज वरती परफॉर्म करतात आणि माझी सुरुवात कुठेतरी अशाच सोहळ्यांमधनं, अशाच कार्यक्रमांमधनं झाली आहे. त्यामुळे कुठल्याही शाळेचं किंवा कॉलेजचं जेव्हा ॲन्युअल फंक्शन असतं तेव्हा तिथे जायला, तिथे उपस्थित राहायला मला आजही खूप आवडतं, कारण जुन्या आठवणी त्यामुळे ताज्या होतात. आणि मला सर्व स्टुडंट्सला हे नक्की सांगायला आवडेल आजच्या दिवशी की you are very lucky, you are very fortunate की तुम्हाला अशा पद्धतीची शाळा मिळालेली आहे जी तुम्हाला एवढा मोठा प्लॅटफॉर्म आणि इतक्या चांगल्या पद्धतीने शोकेस करते तुमचं टॅलेंट इथे सगळ्यांसमोर प्रेझेंट करायची एक संधी देते. अशा शाळा, आत्ता सर म्हणाले त्याप्रमाणे, मार्कंड सर म्हणाले त्याप्रमाणे खरंच अशा शाळा उगच नाही 41 वर्ष प्रवास आपला पूर्ण करू शकत. सो तुम्ही खूप फॉर्च्युनेट आहात, या पद्धतीची शाळा आणि कॉलेज आणि अशा पद्धतीचं शिक्षण तुम्हाला मिळतं आहे. इथून पुढच्या तुमच्या सर्व आयुष्यासाठी, सर्व कामगिरीसाठी खूप खूप शुभेच्छा. आणि एवढंच सांगेन की आपल्या शिक्षकांचा आणि आपल्या पालकांचा आयुष्यात कितीही मोठे झालात तरी आदर करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय भारत.